मंत्री बाबासाहेब पाटील यांनी स्ट्रीट लाईटसाठी 50 लाखाचा निधी मंजूर केला, मगच केले उद्घाटन. चाकूर तालुक्यातील मौजे नळेगाव हे मोठे शहर असून या शहराच्या विकास कामात भर म्हणून स्ट्रीट लाईटसाठी 50 लाखाचा निधी मंत्री बाबासाहेब पाटील यांनी मंजूर करून मगच उद्घाटन केले. या विकास कामासाठी सरपंच कांत्रा सूर्यकांत चव्हाण यांनी पाठपुरावा करून नळेगावच्या विकास कामात भर घातली आहे. यावेळी मंत्री बाबासाहेब पाटील यांनी 50 लाखाच्या स्ट्रीट लाईटचे उद्घाटन झाल्याचे जाहीर केले व पुढे बोलताना बाबासाहेब पाटील म्हणाले की नळेगाव हे शहर मोठे शहर आहे, मोठी बाजारपेठ आहे. या शहराशी माझे ऋणानुबंध आहेत. ते जपण्यासाठी मी विकास कामासाठी निधीची कमतरता भासू देणार नाही, असे यावेळी मंत्री बाबासाहेब पाटील यांनी ग्वाही दिली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून नळेगावचे सरपंच सूर्यकांत चव्हाण हे होते. उपसरपंच खांडेकरताई, ग्रामपंचायत सदस्य श्याम मुंजाने, मचकुरी पांडुरंग रेड्डी, शिवाजी काळे, बालाजी सूर्यवंशी, गजानन बिरादर, पत्रकार अजगर मचकुरी, चांद मचकुरी, कुतुबुद्दीन घोरवाडे, इनुस मुजवार, मुख्तार मुजवार आदी कार्यकर्ते व ग्रामस्थ यांच्या उपस्थितीमध्ये हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी बाबासाहेब पाटील यांनी दिलेली प्रतिक्रिया.
तर काही महिला उपस्थित आहेत. सावित्रीबाईंनी त्यावेळेस जर ते स्वप्न बघितलं नसतं तर आज हे आपल्याला बघायला परिस्थिती भेटली नसती. महात्मा फुलेंनी या राज्यामध्ये ब्रिटिशाला घालवण्यामध्ये खूप मोठं काम केलं, त्यांनी दिशा दिली आपल्याला. म्हणून आपल्याकडे एक म्हण आहे, बाबासाहेब आंबेडकर देखील महात्मा फुले साहेबाला देखील त्यांनी गुरु मानत होते. या राज्यामध्ये पुरोगामी राज्य म्हणून आपल्याकडे बघितलं जात आहे आणि त्या पद्धतीनं आपण या ठिकाणची सर्व जनता, सर्व जाती धर्माचे लोक आपण काम करतो. फुले आंबेडकर शाहू असंच म्हणतो आपण. मग शेतकऱ्याबद्दलचे अनेक गोष्टी महात्मा फुलेंनी त्या काळामध्ये मांडल्या. शिक्षणाचं महत्व त्या काळामध्ये एवढं नव्हतं, पण त्यांनी शिक्षणाशिवाय पर्याय नाही, एका शिक्षणामुळे किती नुकसान होतं हे आपल्या त्यांच्या कार्यामधून त्यांनी समजून सांगितलं. आणि मग अशा महापुरुषाची जयंती आपण आज साजरी करतो. एवढंच या निमित्तानं मी आपल्याला त्यांच्याबद्दल सांगू इच्छितो. आज आपण आपल्या गावातल्या स्ट्रीट लाईटच्या संदर्भामध्ये या ठिकाणी आता माझ्या हस्ते उद्घाटन केलं. कार्यक्रमाचा उद्घाटन या नात्याने उद्घाटन झाला असं मी प्रथम जाहीर करतो.
मित्रांनो, आपण बघितलं नळेगाव एक प्रगतीच्या दिशेनं जाणारं गाव म्हणून बघितलं जातं. तालुका जरी नसला तर तालुक्याच्या बरोबरीचं गाव, मोठी व्यापारपेठ असलेली,
चाकूर नळेगाव प्रतिनिधी अजगर मजकुरी यांच्याकडून.
अनेक जाती धर्माच्या लोकांनी बसलेलं गाव अशी ह्या गावाची ओळख आहे. आणि म्हणून आपल्या